सांगली येथे जिल्ह्यातील पतसंस्थेचे एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर सहकार भारती व सांगली जिल्हा पतसंस्था फेडरेशन आणि सांगली जिल्हा नागरिक बँक असोसिएशन यांच्या वतीने व कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेच्या सौजन्याने येथील दैवज्ञ भवन सांगली येथे आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर उदयराव जोशी बोलत होते. नुकतेच डॉक्टर उदयराव जोशी यांचे सहकार भारतीय राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. हा सत्कार कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच बुलढाणा अर्बन सोसायटीचे सीईओ देशपांडे यांचे सहकार भारती राष्ट्रीय पतसंस्थेच्या प्रकोष्ठपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा देखील सत्कार यावेळी करण्यात आला. रावसाहेब पाटील यांची जैन आर्थिक विकास महामंडळाच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल सहकार भारती व पतसंस्था फेडरेशन नागरिक बँक असोसिएशनच्या वतीने डॉक्टर उदय जोशी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार संपन्न झाला. करवीर संस्थेने देखील वरील मान्यवरांचा सत्कार केला. केंद्रामध्ये सहकार मंत्रालय सुरू झाल्यामुळे सहकारासमोरील अडचणी समजून घेण्यात येत आहेत. आर्थिक संस्थांना विनाकारण त्रास होणार नाही, सक्तीचे मर्जी होणार नाही आणि नवीन संस्थांचा विस्तार करणे यावर सरकारचा भर असून सहकारातून विकासात्मक काम करण्यावर भर राहील अशी भावना डॉक्टर उदयराव जोशी यांनी व्यक्त केली. यावेळी सी ए अमित शिंत्रे, सांगली अर्बन बँकेचे अध्यक्ष गणेशराव गाडगीळ, सांगली जिल्हा बँक असोसिएशनचे अध्यक्ष सुधीर जाधव, जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष ए डी पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर सिद्धनाथ महाडिक, प्रदेश पतसंस्था प्रकोष्ठ प्रमुख सागर चौगुले, सांगली महानगर अध्यक्ष शशिकांत राजोबा, जिल्हा बँक प्रकोष्ठ अध्यक्ष वर्षाताई आवाडे, सांगली ग्रामीणचे अध्यक्ष सुमंत महाजन, सांगली महानगर महामंत्री शैलेश पवार, करवीरचे vice chairman doctor Ashok Sakale, doctor Narendra Khade आदी मान्यवर या समारंभास उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.